नमस्कार मित्रांनो, तर आता आज शेतात थोडं काम राहिलं होतं आपलं, कारण 19 काकड्या राहिल्या होत्या, म्हणजे लावण करायचं राहिलं होतं 19 काकड्या. त्याच्यामुळे सकाळ सकाळ आलो, 12 जण आलता, कालपेक्षा एक जण आज वाढलंय, 13 जण झाला म्हणायचं कंप्लीट, 13 जण हा म्हणायचं. चला हे कसं काम करायला ते काय नाही सगळं दाखवतो तुम्हाला. तिकडं आपलं शेत आहे पलीकडं आणि अलीकडं आहे ऊसाचं.
हो आमचा
हो काही नेले.
नाटकला याला आता उठलेला.
हां काय करायला नेऊन कुठं टाकायला ती आता?
हा. उठून लहान.
आपल्या वावरात का?
हा.
टाक मग पटापट आणि रचून घे, आलो मागं मागं मी कॅरेट.
2 मिनिटात तू लवकर ये.
हां भाऊ हो का तुम्ही हो का ह्याचं बी स्वतःचं शेत आहे बरं काही.
होय.
आता ही नेले बिचारे कष्ट करायले, कारण पुन्हा यशाचं फळ भेटत असते.
होय.
हां चला ने.
घाम गळा जातंय.
हां जावा जावा, ती हातरून घ्या उगं, पुन्हा लाईट गेल्यावर अवघड असते.
हा. मग याला
हो काय आपला मेंबर आला आज नवीन. बायसाहेब, हो बायसाहेब, कसं आहे नेमकं ऊसाचं खात्रीपूर्वक काय आहे नेमकं विषय काय आहे?
बोला बाय सर. काय नाही, लावून जोरदार चालू आहे.
हां कसं आहे ऊसाचं नाव काय आहे?
गोल्डन आहे, गोल्डन.
गोल्डन आहे का?
गोल्डन 86. हा ऊस खायचा असला तर असला खायचा. ऊस निब्बर आहे पण चक्रावून आहे.
हां वजन काय येतंय का नाही चांगलं फिर?
लय त्यांचं खाऊन बघा.
गहन वजन.
हां
आणि लय वजनचं नादच करायचं नाही.
ही पट्टी आपल्याला भरून द्यायला लागला हो काय पोते असली आपण नेऊन तिकडे टाकायला लागला वावरात तेव्हा तिकडल्या, आणि ही ऊस तोडायला तेव्हा काही दोघं तिघे जण हो का तिकडे पुढे पात नेली आणि माग राहिली, आणि आम्ही नेऊन टाकायला तिकडे वावरात पटापटा आणि तोडायला लागले हो का. आणि काही जण ऊस म्हणजे काय करायला ते राजा होय, दोघं जण आजोबा आणि ती दादा काय करायला ते
आहे.
ऊस तुडवली तिकडे.
तुडवायले ऊस, आणि आम्ही नेऊन टाकायला हातरायला लावून निसता का नाही रे?
हम्म.
चला तुम्हाला तिकडे गेल्यावर दाखवतो चला.
मित्रांनो, हो का हे हो का 1 2 3 कॉलेज बुडवून आले बघा ऊसासाठी.
हां हां हां
आमचं काय नाही, आमचं कॉलेज लय लांब आहे अजून.
हां
तर दोघं जण अजून पळून गेले गेले.
बरं जाऊ दे, चला तुम्हाला तिकडे गेल्यावर दाखवतो मी चला.